रात्री भरधाव वेगान आमचो ट्रक कसारा घाटाक लागलो. रात्रीचे 10:30 होईत इले होते. वळणा वळणा घेत आम्ही पुढे पुढे सरकत होतो आणि तेवढ्यात अचानक गाडीच्या समोर काहीतरी इला. मामा तेव्हा ट्रक चालवत होतो आणि त्यांनी घाटात एका बाईक उडवल्यान. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर सार्थक कासार यांनी पुन्हा एकदा त्यांचो एक भयंकर अनुभव आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा. आणि गणपती विशेष ऑफर सुरू झाली हा. तुमका जरी आपली T-shirt हवी असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की मेसेज करा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. मे महिन्याची सुट्टी माका पडली होती आणि मी माझ्या मामाच्या गावाकडे गेलो होतोय. माझो मामा आणि आजोबा मिळून एक कंपनी चालवायचे. त्यांची ट्रान्सपोर्टची कंपनी होती, ज्यामुळे त्यांच्याकडे बरेचसे ट्रक यायचे, सामान भरायचे आणि हडसून तडे त्या सामान पोचवला जायचा. पण एक दिवशी मी आणि मामान जो काय प्रकार अनुभवलो तो अजूनपर्यंत आम्ही विसराक शकलो नाही. तर त्या दिवशी झाला असा होता, मी तेव्हा मामाकडे रावाक गेलो होतोय आणि एक दिवशी एक मोठी ऑर्डर मामाक गावली होती. पण त्या दिवसांमध्ये कामाचो लोड इतको जास्त होतो की driver कमी पडाक लागले आणि ऐन वेळेक अशा खंयच्या नवीन driver कडे ट्रक चालवूक देणं म्हणजे जरा धोक्याचंच काम. म्हणून त्यावेळी मामान आजोबांका सांगितल्यान की उगाच एका भाड्यासाठी नवीन माणूस नको, मी स्वतः ट्रक घेऊन जातोय. आणि नेमको तेव्हा मी थंयच होतोय म्हणून मामान आपल्या सहजच माका विचारल्यान की येतं काय माझ्यासोबत. तसा पण घराकडे बसन बसन माका कंटाळच इलो होतो. म्हटला की मामावर थोडा फिराक गावात 2 दिवसात परत येवचा होता, म्हणून मी सुद्धा तयार झालोय. आणि संध्याकाळी 7:30च्या दरम्यान ट्रकात माल भरून मी आणि मामा मुंबईच्या दिशेन जाऊक निघालो. माका माहिती नाही होता की पुढे जाऊन वाटेत असा काय घडत. मी खूप आनंदी होतोय कारण माका मामासोबत फिराक गावणार होता. ह्या आधी सुद्धा मी बऱ्याचदा मामासोबत ट्रकासून फिरलो होतोय, पण ह्या वेळेक मात्र भाडा लांबचा आणि रात्रीचो प्रवास होतो. साधारण 9-9:30च्या दरम्यान मामान एका धाब्यावर ट्रक थांबवल्यान.
थंय आमी जेवलो आनी 10च्या दरम्यान परत पुढे जावंक निघालो. जेवल्यानंतर माझ्या जरा अंगारा चिला होता आनी म्हाका गाडयेत बसाची सवय नाय, त्यामुळे माझे डोळे पेंगाक लागले होते. मामान म्हाका सांगितल्यान की तुका झोप लागली तर झोप तू, तसो काय प्रश्न नाय, म्हाका सवय आसा. पण तरी देखील मी आपलो जागो रावाचो प्रयत्न करत होतोय. तरी तेव्हा रात्रीचे 11:30 11:45 होईत इले असतील. आमचो ट्रक एका घाटात लागलो. घाटाचं नाव होतं kasara ghat. आणि ह्या घाटाबद्दल तुम्ही तर ह्या आधीसुद्धा बरेचसे अनुभव ऐकला असाल. पण तेव्हा आमच्या ध्यानीमनी असा कायच नाही होता. आम्ही शांत बसलेलो, मामा ट्रक चालवत होतो. माझे डोळे थोडे पेंगाकत लागले होते आणि जसं तो ghat लागलो तसे माझ्याकडे डोळे मिटले आणि पुढच्या 5 एक मिनिटातच पटकन मामान ट्रकाचा जोरात ब्रेक मारल्यान. त्या दचक्यातच मी गडबडान जागो झालोय आणि मामाकडे वळान बघितलंय. मामा एकदम घाबरलो होतो. मी म्हणाले, अरे झाला काय? तसं तो माका म्हणालो, ट्रकाच्या आडवी एक बाई धावत इली, मी तिका उडवलंय, तिच्याकडे एक बाळसुद्धा होता. हा सगळं ऐकून मी एका क्षणासाठी हादरानच गेलोय, कारण आजूबाजू पूर्ण काळोख आणि झाडा झुडपा वाढली होती. पूर्ण घाटाचो भाग आणि त्या ओसाड रस्त्यावर मामान एका बाईक उडवल्यान. याआधी मामान असो कधी प्रकार अनुभवूक नाही होतो. पहिल्यांदाच अशा खंयच्या माणसाक मामान ट्रकान उडवल्यान होता, ज्यामुळे तो घाबरलो. मी तर तेव्हा झोपलो होतोय, त्यामुळे माका तर काय दिसलं नाही, पण मामान स्पष्ट ता सगळा दृश्य बघितल्या नव्हता. पण ती बाई मात्र समोर खंय दिसत नाही होती. ती खंय बाजूक पडलेली काय माहिती. पण मामाक मात्र ता सगळा घडल्यानंतर खूप वाईट वाटाक लागला. नुसती बाई नाय, त्या बाईकडे एक छोटा पोर सुद्धा होता, ज्यामुळे मामाक काय रावला नाय. त्याने ट्रक बाजूक लावल्यान आणि तो ट्रकासून खाली उतराक लागलो. माका त्याने सांगितल्यान की तू ट्रकात थांब, मी बघून येतोय त्या बाईक काय झाला तर. माका कळत नाही होता की आता मी काय करू. पण मामा ट्रकासून बघता बघता खाली उतरलो. त्याच्याकडे एक छोटी बॅटरी होती. ती बॅटरी घेऊन आजूबाजूक त्या बाईक तो शोधूक लागलो. ती बाई लय लांब खंय पडली नसावी, कारण जास्त काय ट्रकाचो वेग नाही होतो. मामान ट्रकाच्या पहिल्या आजूबाजूकच बघितल्यान, पण तेका काय ती बाई दिसाक नाय. तेणी आजूबाजूक सगळीकडे शोधून बघितल्यान, पण तेका काय ती बाई खंयच दिसाक नाय. शेवटी मग तो परत ट्रकात चढलो. मी पटकन मामाक म्हणालोय, काय झाला खया बाई, बरी हा ती? पण मामा एकदम शांत बसान होतो आणि कांय वेळान तो म्हाका म्हणालो, ती बाई खंयच गावली नाही माका, खंय गेली काय माहिती. माका तेव्हा काय घडता ताच समजत नाही होता. मी मामाक म्हणालय की जावं दे, तू तुझं काम केलं आणि असे अपघात होतच असतात, तू जास्त विचार करू नको, चल आता आपण हयसून निघाया. मामान मागे ठेवलेली एक पाण्याची बॉटल काढल्यान आणि गटागटा त्यांनी ता सगळा पाणी संपवल्यान. ता बघून मी समजलं होतंय की मामा चांगलंच घाबरलो असा. मग त्यानंतर हिम्मत करून त्यांनी ट्रक चालू केल्यान आणि आम्ही थंयसून पुढे जावंक निघालो. साधारण एकाच दुसरा मिनिटच झाला असत तेवढ्यात आमच्या कानी एक आवाज पडाक लागलो. तो आवाज एका लहान बाळाच्या रडण्याचो होतो. बारीक खंयसून तरी तो आवाज येत होतो. पहिल्यांदा माका वाटलं की माका भास होतत, तसंच मामाक वाटलं की तेका भास होतत. त्यामुळे आम्ही दोघांनी एकमेकाक ह्याबद्दल पहिला काय बोलाक नाय. पण जसं जसं तो आवाज खूपच जास्त येऊक लागलो तेव्हा मात्र मी हिम्मत करून मामाक विचारलंय की अरे मामा, तुका बाळाच्या रडण्याचो आवाज येता काय? तसो मामाव घाबरलो. तेणी म्हटल्यान, होय रे, माकाव येता, मागसूनच आवाज येता. मग तसं मामान ट्रक थांबवल्यान. ट्रक थांबवल्यानंतर तो आवाज अजूनच स्पष्ट येऊक लागलो. तेव्हा आमकां समजला की तो आवाज आमच्या ट्रकाच्या मागसून येता. तेव्हा तर आमची असली तनतनली, आम्ही दोघवले थंय सुन्नच झालो. मामाव काय बोलत नाही होतो आणि मीव काय बोलत नाही होतोय. एकदम स्मशान शांतता पसरली होती आणि त्या बाळाच्या रडण्याचा आवाज तेवढं येत होतो. आणि बघता बघता एक बाई सुद्धा मागसून बोलाक लागली. ती त्या बाळाक शांत करत होती आणि म्हणा होती की आमकां पुढे नेवन सोडा, आमचा पुढे घर हा, माझा बाळ खूप रडता, चला उशीर करू नको, असं ती आतमध्ये बसून बोलाक लागली. त्या बाईचे शब्द जेव्हा आमच्या कानार पडले तेव्हा अक्षरशः आमच्या अंगार काटो इलो होतो. ह्यो काय प्रकार हा? ही ट्रकात बाई चढली कशी? कोणाकच काय समजत नाही होता. मामा तेव्हा इतको घाबरलो की त्यांनी तर सरळ ट्रक चालू केल्यान आणि भरधाव वेगान तो थंयसून ट्रक पळोवंक लागलो, कारण त्या ठिकाणी थांबणं खूप धोकादायक वाटत होता. आम्ही दोघवले एकदम गप्प बसान सुसाट वेगान पुढे निघालो. बघता बघता अर्दो पाऊण तास आमकां त्या बाळाच्या रडण्याचो आवाज येतच होतो आणि ती बाई त्या बाळाक काय काय करून शांत करत होती. बरा तेव्हा आमच्यात इतकी हिंमत नाही की मागे जाऊन नेमकी ती बाई हा कोण आणि अशी आतमध्ये येऊन ती कशी काय बसली, एवढाव करूची आमच्यात हिंमत नाही होती.
पण कसा बसा करून आम्ही तो ghat पूर्ण पार केलो आणि पुढे गेल्यानंतर आमका चायची एक टपरी दिसली. आतापर्यंत ना वाटेत खंयचा घर गावला होता ना खंयचं हॉटेल. पहिलीच ती चायची टपरी होती आणि थंय माणसां देखील उभी होती. मामान जास्त विचार न करता लगेच ट्रक थंय चायच्या टपऱ्याच्या बाजूक लावल्यान आनी म्हाका म्हणालो, चल आता काय भियाची गरज नाय, कोण नेमकी बाई हा ती बघूया. असा म्हणान आम्ही ट्रकासून हळूहळू खाली उतारलो आणि हडेतडे न जाता सरळ ट्रकाच्या मागे गेलो. मामान मागसून ट्रक उघडल्यान आनी जसो तो आतमध्ये बॅटरी मारून बघता तेव्हा आमकां थंय जा काय दिसला ता बघून आम्ही हादरानच गेलो. कारण ट्रकाच्या मागे सामाना व्यतिरिक्त अजून काय नाही होता, ना ती बाई ना ता बाळ. तेव्हा मात्र आमचे डोळेच उघडे पडले. आम्ही पूर्ण घामान भिजलो, कारण तेव्हा आमका पूर्णपणे कळान चुकलेला की ह्यो जो काय होतो तो भुताटकीचोच प्रकार होतो. मग त्यानंतर मामा म्हणालो की आपण हय थोडा वेळ थांबूया, चाय वगैरे पिऊया आणि मग पुढे जाऊया. म्हणून मग आम्ही चायच्या टपरीकडे गेलो आणि तेका सांगलो जरा चाय करा. तसं तो चाय करूक लागलो. आम्ही बाजूच्या बाकड्यारच बसान होतो आणि काही वेळान त्या माणसान चाय आणल्यान आणि आमच्या समोर हाणून ठेवल्यान. त्या चायकडे बघून मामा पटकन त्या चायवाल्याक म्हणालो, अहो 3 कप कशाक आणलास, आम्ही दोघाच दोनच होयत आमका. तसं तो चायवालो म्हणालो, अहो दादा मगाशी बाजूक तुमच्या ताई पण बसले होते ना, ते तुमच्यासोबत नाही होते? त्या माणसाची ती वाक्य ऐकून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर तो माणूस याव बोललो की तिच्याकडे एक छोटा बाळसुद्धा होता आणि तुमच्या टेबलाच्या बाजूक ती येऊन बसलेली, आता खंय गेली काय माहिती. ता सगळा ऐकान आमची दातकिळीच बसली. एक शब्द सुद्धा तोंडासून फुटाक राजी नाय. त्या क्षणी आमकां जा काय जाणवलेला ता आमी तुमकां शब्दात सुद्धा सांगूक शकत नाय. इतको भयंकर तो प्रकार होतो की थंयची बाई अजून आमच्या सोबत होती ह्या आमकां त्या चायवाल्यामुळे समजला. पण त्यानंतर मामा काय थंयसून हलाक तयार नाय. साधारण 1:30 वगैरे वाजले असतील. संपूर्ण रात्र आम्ही त्या चायच्या टपरेवर काढलो, कारण आमकां त्याच्यानंतर पुढे जावची हिंमतच झाली नाय. आणि इतको सगळो प्रकार घडल्यानंतर खंयचो माणूस हिंमत करून पुढे जायत. साधारण 4-4:30 पर्यंत आम्ही थंय वाट बघितलो आणि जशी पहाट होऊन थोडा थोडा उजेडाक लागला तेव्हा मग मामान हिंमत करून थंयसून जावचो निर्णय घेतल्यान आनी त्या काही वेळेतच आमी त्या चायच्या टपरीवाल्याक ह्यो सगळो घडलेलो प्रकार सांगितलो. ता आयकान तो सुद्दां हादरान गेलो, कारण तेणी स्पश्ट त्या बाईक थंय बघितल्यान होता आनी तेणीच आमकां सावध केलेल्यान की आतां रातचे जावं नको, पहाट झाली की जावा, म्हणून आमी थंयच थांबान होतो. आनी त्यानंतर पहाटे आमी थंयसून कशे बशे निघालो. जावंक आमकां उशीर जालो, कारण मदले आमचे 3-4 तास अशेच गेले होते. पण नशिबान आमी मुंबईक जावन पोचलो आनी एकदम सुखरूप. थंय गेल्यानंतर जा काय सामान होतं ते आमी उतरवलो आनी मग काही वेळानंतर आमी परत रिटर्न इलो. येताना मात्र रात्र होवच्या आधी आमकां घराकडे पोचायचो होता आनी त्याप्रमाणे आमी घराकडे पोचलो सुद्दां. घराकडे इल्यानंतर घरच्यांक सगळो प्रकार आमी लगेचच सांगितलं. आजोबांनी जेव्हा ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा तर ते खूपच घाबरले. सगळ्यात आधी त्यांनी संपूर्ण ट्रकाची पूजा केल्यानी, आमच्यावरसून काय काय ओवाळल्यानी, जेणेकरून थंयचा जा काय आसात ता भायरल्या भायर निघान जायत आणि परत त्याचो पुढे काय त्रास होवचो नाय यासाठी त्यांनी थंय छोटीशी एक पूजा देखील घातल्यानी होती. पण नशिबान त्यानंतर तसो काही प्रकार परत आमकां अनुभव गावलो नाय. ती बाई आमच्यासोबत किती वेळ होती, खंयपर्यंत तिने पाठलाग केल्यान ह्या आमकां नाय माहिती, पण अखेरीस ती आमच्या मागावरसून गेली होती. पण ह्यो रात्री जो काय कसारा घाटात आम्ही अनुभव घेतलो होतो तो मी आणि मामा पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही. ती रात्र, तो सगळो प्रकार अजून आठवलो की अंगार काटो उभो रावता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी अनुभवलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. जो तुमकां कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्ट ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटूया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन, ठीक रात्री 10:30 वाजता.